आज आम्ही अ, आमचे अपक्ष उमेदवार सौ अमृता विशाल जाधव यांचा आज आम्ही अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज प्रभाग क्रमांक चौदा अमधून दाखल केलेला आहे.
पूर्व उमेदवारांसोबत आलेले कार्यकर्ते यांना सहकार्य करून ग्रीनच्या दरवाजापर्यंत उमेदवार सूचक आणि अनुमोदक यांना त्या ठिकाणी उपस्थित राहण्याची मुभा द्यावी.
अ, भारतीय जनता पार्टीतर्फे आम्ही इच्छुक म्हणून आम्ही अ, तिकिटाची मागणी केली होती, परंतु आज सर्वच बघत सर्वच प्र ठिकाणी आज अ, कार्यकर्त्यांची जी ग्राउंड लेवलला मेहनत आहे तिला डावलून आज अ, मोठ्या प्रमाणामध्ये सर्वच ठिकाणी जे धनाढ्य जे उमेदवार आहेत त्यांना सगळे त्यांची जे धनशक्ती बघून त्यांनी उमेदवार जे जाहीर केलेले आहेत.
कार्यालयाचे कार्यकर्ते समोर मोठ्या प्रमाणात जमा झालेले आहेत. कृपया पोलिसांनी सर्व कार्यकर्त्यांना स्वागत पदावर उमेद दोन वेळ बंद करून द्यावा.
तर आम्ही वार्डामध्ये आज गेली वीस वर्ष आज आम्ही कार्यरत आहोत.
फक्त
आमच्या व वडिलांपासून आम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये कार्य करतो आहे.
तसेच उमेदवारांसोबत आलेल्या सर्व कार्यकर्त्यांनी पोलीस प्रशासनाला आम्हाला सहकार्य करावे ही नम्र विनंती.
तर आमचं आम्ही आम्हाला अ, कोणत्या पक्षावरती कोणताच अ, राग रोष नाही आहे, कारण आम्हाला माहिती आहे की ज्याप्रमाणे पक्षाने धनशक्तीचा केवळ विचार करून तिथे उमेदवार दिलेले आहेत, त्यामुळे आम्ही आमच्या पाठीमागे जे आहे जी जनशक्ती, त्या जनशक्तीच्या जोरावरती आम्ही निवडून येऊ आणि पक्षाला आमची दखल घ्यायला भाग पाडू. भाजप पक्षावरती आता नाराज अशापेक्षा त्यांनी स्वतः आमचा तर खुला चॅलेंज आहे की प्रभाग क्रमांक चौदामध्ये जेवढेही पक्ष सर्व पक्षांचे उमेदवार यांच्या कार्याची आणि आमच्या कार्याची जी ग्राउंड लेवलवरती आम्ही जे काम करतो त्या कार्याची स सर्वांनी तुलना करावी की त्यामध्ये कोणी जास्त काम केलेलं आहे.
पोलिसांना आम्ही कार्यालयाकडून सूचित आहे की समोर जी कार्यकर्ते उमेदवार सोबत आहे त्यांना बाहेर काढून मेन डोअर बंद करण्यात यावे.
तर ज्या आधारावरती पक्षाने तिकीट वाटप केलेलं आहे तर ते आम्हाला स्वतःला आम्ही आश्चर्यचकित झालो की एवढं कार्य केल्यानंतर कसं काय केलं.
कार्यकर्त्यांनी कल्याण महानगरपालिका डोअर या ठिकाणी सहकार्य करावे.
आज वार्डातली सर्व जनताही स्वतः हळहळते की अशा प्रकारे एखादा कार्य करणारा माणूस आहे जो साम सामाजिक क्षेत्रामध्ये की कोणताही पक्ष जात व तो जात वगैरे न बघता काम करतोय, तशा उमेदवाराला जर का पक्ष जर का डावलत असेल तर हा खरोखर येणाऱ्या भविष्यामध्ये जे इच्छुक जे उमेदवार असतील, जे युवा पिढी असेल, यांच्यासमोर या पक्षांनी एक वेगळा आदर्श घातलेला आहे की फक्त धनशक्ती आधी जमवा, नंतर तुम्ही निवडणुकीला सामोरे जा. परंतु जी जनतेचा जो आमच्या मागे जो आशीर्वाद आहे, जी जनता जी आमच्या मागे जी साथ आहे, त्या साथीच्या जोरावरती आम्ही सर्व पक्षांना आम्ही आमच्या कार्याची आणि आमच्या सोबतची जनशक्ती आहे, जे लोकांचा जो आशीर्वाद आहे त्याची दखल घ्यायला आम्ही भाग पाडू निश्चित, हा आम्हाला विश्वास आहे पूर्ण.